मंत्रालयामध्ये सरकारी नोकरीच्या आमिषाने तरुणाची फसवणूक करण्यात आली आहे. विक्रमगड तालुक्यातील आलोंडे येथील विक्रांत केशव ठाकरे (वय वर्ष चोवीस) या तरुणाची सरकारी नोकरीच्या आमिषाने झालेली आर्थिक फसवणूक अखेर त्याच्या मृत्यूनंतर उघडकीस आली आहे. या प्रकरणी मृत विक्रांतची बहीण मयुरी ओमकार लाटे हिने बोईसर पोलीस ठाण्यामध्ये सौरभ आप्पा या युवकाविरोधात फिर्याद दाखल केली असून मिळालेल्या माहितीनुसार विक्रांत हा आलोंडे येथील इस्टीम इंडस्ट्रीमध्ये काम करत होता. आई कामिनी याच्यासोबत राहून काम करत होता. आपल्या चुलत आतेभाऊ मोहित पवार याच्या माध्यमातून दोन हजार तेवीस साली बोईसर येथे सौरभ आप्पा या इसमाशी त्याची ओळख झाली. शिंदे गटाच्या युवासेना जिल्हाप्रमुखपदी असताना सौरभ आप्पा यांनी स्वतःची मंत्रालयातील मोठ्या अधिकाऱ्यांशी ओळख असल्याचं सांगत विक्रांतला क्लर्क पदावर नोकरी लावून देण्याचं आमिष दाखवलं होतं. अखेर सातत्याने होणारी फसवणूक व मानसिक तणावामुळे विक्रांत याचा एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी बोईसरहून घरी परतताना सजन येथे मोटरसायकलवरून अपघातात मृत्यू झालाय. भावाच्या मृत्यूनंतर सौरभ आप्पाने पैशांची परतफेड केली नाहीये. उलट खात्यात शिल्लक रक्कम नसलेल्या धनादेशाद्वारे उडवाउडवीची सुरूच असलेली उत्तरं शेवटी न्यायासाठी लढण्याचा निर्धार करत मृत विक्रांतची बहीण मयुरी हिने पोलिसांमध्ये फिर्याद दाखल केली आहे. या प्रकरणी सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश अस्वर तपास करत असून भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कलम तीनशे सोळा दोन व तीनशे अठरा चार प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सरकारी नोकरीच्या नावाखाली सुरू असलेल्या अशा फसवणुकीमुळे सर्वसामान्य तरुणांचे आर्थिक नुकसान तर होत आहे, परंतु मानसिक तणावामुळे जीव गमावण्यापर्यंतची वेळ देखील येत आहे. ही बाब या घटनेतून स्पष्ट झाली आहे.